नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी शिकवणार आहे एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग चार मराठी माध्यम सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी तुमचा ही जी पहिली कविता आहे बालभारतीमधली दोस्त. दोस्त म्हणजे काय? दोस्त म्हणजे मित्र, दोस्त म्हणजे सखा, हो की नाही? तर आता ह्या कवितेमध्ये कोणत्या दोस्ताबद्दल इथे सांगितलेलं आहे बाबा, तर आपण ते शिकूया. ठीक आहे. तर एकविसावी कविता आहे दोस्त. ऐका, म्हणा, वाचा. तर माझी एक गाय होती, तिला होते वासरू. ठीक आहे. आता हा जो मुलगा होता हा काय म्हणतो आहे की त्याच्याकडे एक गाय होती आणि त्या गाईचं जे पिल्लू असतं ना, त्या गाईच्या पिल्लूला आपण म्हणतो वासरू. ठीक आहे, लक्षात ठेवा हा, गाईच्या पिल्लूला वासरू म्हणतात. तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू.
विसरू.
आता हा जो मुलगा आहे ह्या मुलाचा दोस्त म्हणजे मित्र कोण होता, तर हा वासरू होता. तर तो म्हणतो मी त्याला कसं काय विसरू. मीही व्हायचो गुबगुबीत दूध पिऊ पिऊ, दोघांसाठी एक पाना आम्ही भाऊ भाऊ. आता मीही व्हायचो गुबगुबीत दूध पिऊ पिऊ. आता बघा मम्मी तुमच्या मागे लागलेली असते की नाही, दूध पी बाळा, दूध पी, त्याच्याने ताकद येणार. तर तो मुलगा बघा काय बोलतोय, दूध पिऊन पिऊन मी कसा झालो आहे, गुबगुबीत झालो आहे. ठीक आहे. आता दोघांसाठी एक पाना. आता हे जे वासरू आहे हे सुद्धा गाईचं दूध पितंय आणि हा जो मुलगा आहे हे सुद्धा त्याच गाईचं दूध पितंय. मग हे दोघे काय झाले, भाऊ भाऊ झाले. काय झाले?
भाऊ भाऊ.
भाऊ भाऊ. का? तर त्यांची आई एकच आहे, दोघाही त्याचे दूध पितात म्हणून. ठीक आहे. दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंडारला. आता दूध पिऊन झाल्यानंतर आता त्याच्या मस्ती आली, त्याला धांदल करू लागला, तो मस्ती करू लागला की माझा बाप पाठवायचा मलाच त्याला धुंडायला. मग तो इकडे तिकडे धावत जायचा वासरू. मग त्याला धुंडायला म्हणजे शोधायला.
कोण जात होता? तर हा मुलगा जात होता.
थो
आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने गाय पाहायची दोघांकडे सारख्याच मायेने. आता हे दोघेही मस्ती करत आहेत, उंडारत आहेत, मस्ती करत आहेत. मग ते काय बघायची? आई बघायची. ठीक आहे. आई कोण? गाय.
गाय.
तिचं वासरू आणि हा मुलगा, हे दोघे मस्ती करताना बघून ती काय करायची? दोघांनाही मायेने बघायची. आता बाळ मस्ती बिस्ती करत असेल तर आईला असं प्रेम येतं ना त्याच्यावरती, तर ते सुद्धा मायेने बघायची दोघांना. हिरवे हिरवे गवत, कोवळे कोवळे लूस, त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश.
खुश.
आता कोवळं गवत आणि हिरवं जे लूस असतं ते म्हणजे मऊ आणि टवटवीत असं गवत, तर ते असलं की तो गाईचं जे वासरू व्हायचं ते खूप खुश व्हायचं. कोवळ्या कोवळ्या जिभेने अंग माझे चाटायचा, ओठावरचा फेस त्याच्या साय मला वाटायचा. आता गाय बघा, गाईच्या तोंडातून असं फेस वगैरे येताना आपल्याला दिसतं हो की नाही, तर तो त्याच्या कोवळ्या जिभेने त्याचे अंग चाटायचा.
हो.
त्या मुलाचं जे अंग आहे ते तो चाटायचा आणि ओठावरचा फेस त्याच्या साय साय मला वाटायचा.
चार.
आता तो लहान आहे, तो मुलगा सुद्धा लहानच आहे तुमच्यासारखा, तर त्याला कुठे समजतंय. मग त्याला काय वाटायचं की त्याचं जे ओठावर फेस आलेलं आहे गाईच्या वासराच्या, तर ते काय आहे, साय आहे असं त्याला वाटत असे. पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत, माझाही गुंतलेला जीव त्याच्या नाळेत. आता कसं त्या दोघांची एवढी घनिष्ठ मैत्री होती की दोघे एकमेकांच्या शिवाय राहत नसे. आता नाळ म्हणजे काय? नाळ म्हणजे जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा ते आईच्या पोटात असतं तोपर्यंत ते नाळ आईशी जोडलेलं असतं त्याचं. मग एकदा ते जन्म घेऊन बाहेर आलं की ती नाळ कापली जाते, मग तेव्हा ते आईपासून वेगळं होतं बाळ. तोपर्यंत ते नाळ अटॅच आहे तोपर्यंत ते बाळ. तर अशा प्रकारेच आमचा सुद्धा जीव त्याच्या नाळेत गुंतलेला आहे असा.
हो.
पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत, माझाही गुंतलेला जीव त्याच्या नाळेत. जसं आईचं प्रेम असतं मुलावरती, तसंच माझंही प्रेम होतं माझ्या दोस्तावरती, वासरूवरती त्या. आज जेव्हा पाहतो मी भावा भावांचं भांडता फाटताना, आठवत राहतो दोस्त माझा अंग माझं चाटताना.
वे.
आता जेव्हा मी बघतो की भाऊ भाऊ छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपापसात भांडत असतात, ते विसरतात की हा माझा भाऊ आहे म्हणून, तर त्यावेळी जेव्हा तो बघतो ना की दोन भाऊ जे आहेत ते आपसात भांडत आहेत, तेव्हा तो काय करतो, त्याला कोणाची आठवण येते? तेव्हा त्याला या दोस्ताची आठवण येते, माझा अंग चाटताना, कारण की तो त्याचा अंग चाटायचा ना. अशा प्रकारे इंद्रजित भालेराव ह्यांनी लिहिलेली ही कविता पूर्ण झालेली आहे आणि मला आशा आहे की ती तुम्हाला समजली असेल. ॲक्च्युली पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या प्रश्नांची उत्तरे देणार होते, पण आपल्याकडे वेळ कमी आहे, तुमची वार्षिक परीक्षा जवळ येत आहे, म्हणून मी आत्ताच तुम्हाला झटपट प्रश्नांची उत्तरे लिहून देत आहे. तर एका वाक्यात उत्तरे लिहा. कविता दोस्त, कवीचा दोस्त कोण? कवीचा दोस्त वासरू आहे. कवीने भाऊ कोणाला म्हटले आहे?
वासरू.
कवीने भाऊ वासराला म्हटले आहे. ई दूध पिऊन झाल्यावर वासरू काय करत असे? दूध पिऊन झाल्यावर वासरू उंडारत असे. सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथे बघा तुम्हाला कवितेतच दिलेली आहेत की नाही? हे बघा, दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंडारला, हो की नाही, म्हणजे मस्ती करू लागायचा. त्याच्यानंतर इथे दिलं आहे वासरू केव्हा खुश व्हायचे? कोवळे गवत आणले की वासरू खुश व्हायचा. बघा इथेच दिलेलं आहे की नाही, हिरवे हिरवे गवत कोवळे कोवळे लूस त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश. तर आपल्या कवितेमध्येच त्याची उत्तरं आहेत. तर एक्सप्लेनेशन बघा, कवीने साय कशाला म्हटले आहे? कवीने वासरूच्या ओठावरच्या फेसाला साय म्हटले आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर शेवटचे अक्षर समान असणारे कवितेतील शब्द शोधा, ज्याला इंग्लिशमध्ये आपण रायमिंग वर्ड्स म्हणतो. जसं पिऊ पिऊ दिलं आहे तसं इकडे काय दिलंय बघा कवितेमध्ये, हे बघा, पिऊ पिऊ भाऊ भाऊ उंडारला धुंडायला, पायाने मायेने, हा चाटायचा वाटायचा, शाळेत नाळेत, फाटताना चाटताना, हे सगळे काय आहेत? शेवट समान असणारे शब्द आहेत. ते मी बघा इथे तुम्हाला लिहून दिलेले आहेत आणि ते कवितेतीलच आहेत ना, दाखवलं ना मी आता तुम्हाला, तशा प्रकारे तुम्हाला शोधायचे आहेत. आता इथे प्रश्न तिसरा, वाक्यात उपयोग करा. ठीक आहे. आता उंडारणे, मित्र एकत्र आले तर त्यांचं उंडारणं सुरू होतं, म्हणजे मस्ती करणं सुरू होतं. असं काय नाही की तुम्ही हेच लिहिणार, तुम्ही तुमच्या मनाने अजून दुसरं काही चांगलं तुम्हाला सुचत असेल तर ते लिहू शकता. धुंडाळणे, मी माझं हरवलेलं पुस्तक धुंडाळत होतो. ठीक आहे. आणि भिंगरीच्या पायाने म्हणजे एकदम जलद गतीने, तर हरिण भिंगरीच्या पायाने धावू लागली. भावा भावांचे फाटणे, थोड्याशा पैशासाठी दोघा भावा भावांचे संबंध फाटले. गुबगुबीत होणे, दूध पिऊन राम गुबगुबीत झाला. तुमच्या मनाने जर तुम्ही वाक्य लिहू शकत असाल तर नक्की लिहा. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न चौथा, खालील शब्दांसाठी याच अर्थाचा तुम्हाला माहीत असलेला शब्द सांगा.
तर बघा, दोस्त म्हणजे मित्र, बाप आ, आ, आ खुश म्हणजे आनंद, ठीक आहे, आनंदी, खुश म्हणजे आनंदी, बाप म्हणजे वडील, पिता, शाळा विद्यालय. त्याच्यानंतर प्रश्न पाचवा, हिरवे हिरवे गवत तसे खालील शब्दांसाठी तुम्हाला आवडतील ते शब्द लिहा. तर इथे बघा दिलेले आहे निळे निळे, इथे लिहिले आम्ही डोळे, तर निळे निळे आकाशही लिहू शकता तुम्ही. काळे काळे ढग, काळे काळे केस, ठीक आहे, कोवळे कोवळे गवत, कोवळे कोवळे हात, ठीक आहे, अशा प्रकारे लिहू शकता. गार गार वारा, ठीक आहे. त्याच्यानंतर उंच उंच इमारत, ठीक आहे, उंच उंच झाड लिहू शकता, उंच उंच नारळाचं झाड लिहा, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा हे लिहू शकता, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपली ही कविता झालेली आहे पूर्ण. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी लवकरच तुम्हाला शिकवणार आहे हा जो तुमचा बावीसावा धडा आहे, मधमाशीने केली कमाल. तर ते शिकण्यासाठी तुम्हाला लवकर सबस्क्राईब करावं लागेल माझं चॅनल आणि फॉरवर्ड करा. मोफत आहे शिक्षण, तर जास्तीत जास्त फॉरवर्ड करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्हजना, शिक्षकांना, पालकांना, ठीक आहे. चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.